नमस्कार मित्रांनो, तर आज आता मी उठलोय. तर आता मला कोणीतरी गिफ्ट पाठवलंय. तर आता तुम्हाला पण सर्वांना गुड मॉर्निंग. तर इथं गिफ्ट कोणीतरी पाठवलंय. चला मग आपण पाहूया काय आहे या गिफ्टमध्ये. डायरेक्टली ओपन करूया. टाईट लागलं, इथलं ओपन करायला. इथनं पण लॉक डायरेक्ट. थांब एक मिनिट, तिथं पहिलं ऑलरेडी हा इथं इथं स्टार्ट करायचं.
हम्म.
अच्छा, ह्याच्यामुळे लॉक झालं.
थांब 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 थांब. अरे थांब ना, अरे कोणाचं नाव आहे तर बघूया ना कोणाचं नाव आहे. तर हे कोणतर फॅन आहेत, त्याने पाठवलेलं आहे हे गिफ्ट शिवांशसाठी. शिवांशचा काल बर्थडे झाला, आता जस्टच हे कुरलवरून आलेलं आहे. तर आपण बघूया हे काय आहे याच्यामध्ये.
तर मित्रांनो, मम्मी पण मला मदत कर.
हम्म, खोल व्यवस्थित.
तर मित्रांनो, थोडीशी मदत मला मम्मीने पण केली आहे, कारण की खूप जास्त टाईट आहे ते. आता मी माझ्या फुल पॉवरने खोलणार. काय बॉक्स का कुठनं आहे मला नाही माहिती यार.
हम्म शिस्तीत खोल, थांब. कैची आणायला पाहिजे. थांब.
थांब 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 या
ए तसं नको, थांब, लागल हाताला.
इथनं.
अरे कैची आण ना.
तर मित्रांनो, मी कैची आणायला चाललोय.
तसं खोलतानाच व्यवस्थित खोलायला पाहिजे होतं सुरू सुरुवातीला. तर ह्याच्यामध्ये काय असेल काय आयडिया नाही आहे, पण थोडंसं जड लागतंय. दोन आहेत काहीतरी खडखडखड करतंय. तर आता बघूया आपण ह्याच्यामध्ये काय आहे.
नाही निघत. कैची नाही सापडली,
नाही कैची नाही सापड.
हाताला लागली व्यवस्थित. माझ्या मशीनच्या बॉक्समध्ये असेल ना.
हो, टिफिन. हे काय? हो मित्रांनो, हे एक मोबाईल स्टँड आहे.
शिवांशला मोबाईल स्टँड पाठवले आणि टिफिन पाठवले. बघ बरं काय.
हो, अजून एक हे. अरे निघ ना. हो, दोन्ही सेमच आहे.
असे दोन टिफिन पाठवलेत. एक पिंक कलरचा दिसतोय, खोल बरं.
हो, यात पिंक आहे, उलट झालं. आणि यात पण सॉरी पर्पल कलर आहे आणि यात रेड कलर.
तो पर्पल कलर आहे बाळा.
तर मित्रांनो, हे कसं खुलतं?
इथं
उठवायचं जातं.
कस असा टिफिन आहे.
हो वाव, ह्याचे एक्स्ट्रा हुक पण आहे आणि एक स्पून पण आहे. म्हणजे दहीच्या दही खायला.
वाव, शिवांशला टिफिन भेटला. हा छान आहे शिवांश, मी हा नेला.
आणि
सांग की.
तर मित्रांनो, मी जर आत्ताच झोपून उठले, त्यामुळे अवतार थोडा इग्नोर करा. जस्ट झोपून उठले, यांचा मला कालवा ऐकू आला.
बघ तिथे मला मोबाईल स्टँड पण दिलं.
वाव, आता मला ब्लॉगिंगला थोडं जास्त बरं होईल, कॅमेरा असं किचनवरती वगैरे ठेवायला. तर हा किती छान टिफिन आहे यार दिसायला.
ती
आणि हा पण बघ की.
हा किती छान टिफिन आहे ना दिसायला, पर्पल कलर आणि एकदम लाईट आहे, असा फ्रेश कलर दिसतोय दिसायला. आणि हा I think कोणता मेजेंटा डार्क असल्यासारखं वाटतंय.
कोणत्या फ्रेंडने पाठवलं
कोणी कोणता
शिवांशला गिफ्ट.
कुठे येते नाव बघू.
कुरेलवरून आले.
हो, कुरिअरवरून ते फ्रेंड पाठवलंय.
हम्म.
हो हो शिवांश, आम्हाला कधी आमच्या मैत्रिणीने कुरिअर वरून काय नाही पाठवलं मला पाठवलं.
मित्रांनो मित्रांनो आता आता ही फक्त पाठवले गिफ्ट आणि अजून गिफ्ट राहिले तिथं मग दाखव.
काय पाठवले ते नंतर दा नंतर दाखवते आता.
मग आता लागलीच खुलून.
हे ऑनलाईन आलेलं आहे. त्याच्या
तर मित्रांनो
कोणतरी फॅनने कोणतरी पाठवलेलं आहे. टिफिन बॉक्स पाठवलंय.
तिथे नाव पण नाही लिहिलेलं.
हम्म.
सॉरी,
नाव तरी पाठवायचं ना कोणी पण.
दोन टिफिन आहेत.
छान आहे.
ए तुझं माझं मिक्स होईल.
हे वाला मी घेणार आहे.
तर कसं वाटतंय गिफ्ट?
मला तर छान वाटतंय.
मग त्यांना thank you म्हण. ज्यांनी कोणी पाठवलं असेल त्यांना thank you so much.
तर मित्र तर मित्रांनो, ज्यांनी कोणी तर पाठवलं असेल त्यासाठी thank you.
हेच माझं नाव.
मग बघू कसं स्टँड लागतंय.
ते मोबाईल स्टँड आहे रे.
एकदा बघतो की कसं लागतंय.
मस्त आहे, मजबूत आहे आणि आतून स्टील आहे. म्हणजे छान आहे टिफिन बॉक्स.
हम्म बघ नाही तुटत. ह्याचं हुक जर चेंज करायचं असलं तर आपण करू शकतो. चल लावूया. हा म्हणजे जसं समज माझं.
तर त्यांना अजून एकदा thank you बोल.
तर आता thank you.